जगद्गुरु श्री SantTukaram महाराज यांचा पालखी सोहळा आज दौंड तालुक्यातील यवत येथील मुक्काम आटपून वरवंडच्या दिशेने मार्गस्थ झालेला आहे. या ठिकाणी वाखरी या ठिकाणी न्यू अंबिका केंद्राच्या माध्यमातून वारकऱ्यांना मनोरंजनाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला होता आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने वारकरी देखील या मनोरंजनाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण न्यू अंबिका केंद्राचे जे मालक आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काय सांगाल, आज तुम्ही मनोरंजनाचा कार्यक्रम घेतलेला होता?
गेले 2 महिने आम्ही हे वारकऱ्यांच्या सेवेसाठी आम्ही तयारी केलेली आहे. जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या पालख्या जेव्हा मार्गस्थ होतात त्यावेळेत आमच्या न्यू अंबिकामध्ये इतका संसारला जातो की इथले कलावंत इतके उत्साहित होतात की खूप मेहनत करून त्यांनी जे काही जमवलेलं असतं ते वारकऱ्यांना इथं अन्नदान करतात. आणि इथं साधू संत येती घरात तेची दिवाळी दसरा ह्या म्हणीप्रमाणे इथं हा जो सोहळा दिसतोय तो 32 वर्षापासून हे असाच चाललेला आहे आणि अखंड राहावा हीच ईश्वरचरणी इच्छा आहे. आणि पाऊस पडू द्या यावर्षी.
पाऊस पडू द्या. तुम्ही काय सांगाल, 32 वर्ष झालं तुमचा सलग मनोरंजनाचा वारकऱ्यांसोबत त्यांना मनोरंजन देण्यासाठी आणि त्यांचा थकवा घालवण्यासाठी मनोरंजनाचा कार्यक्रम घेतला जातोय, काय भावना आहे?
भावना म्हणजे भक्तिगीत आणि लावण्या हा कार्यक्रम सादर केल्यानंतर यवतपासून पुढे 8 किलोमीटरवरती न्यू अंबिका कला केंद्र आहे आणि 8 किलोमीटर चालत आल्यानंतर इथे आल्यानंतर एक 10,000 लोकांचा जेवणाचा कार्यक्रम असतो आणि भक्तिगीत आणि लावण्या यांचा कार्यक्रम सादर करतो. तर वारकरी लोक, आया बहिणी यांचा थकवा दूर होतो. एक तासभर ते मनोरंजन करतात आणि इथनं पुढे चौफुल्याला जायला निघतात.
या ठिकाणी वारकऱ्यांनी आनंद घेतलेला आहे. या ठिकाणी नृत्यांगना आहेत. तुम्ही आज वारकऱ्यांची सेवा एक प्रकारे मनोरंजनाच्या माध्यमातून केलेली आहे, काय भावना आहे तुमची?
पंढरपूरची वारी आम्हाला पायी शक्य नाही, त्यामुळे जी वारकऱ्यांची सेवा करतो आम्ही, मनोरंजन करतो, त्यातच आम्हाला विठ्ठल भक्तीचा आनंद मिळतो.
तुम्ही काय सांगाल?
देवाच्या द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधिला, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करील. पुण्याची गणना म्हणजे इथं जे लोक येतील त्यांची सेवा करून जे पुण्य मिळेल त्याच्यात समजा वारी झाली आपली.
आपण या ठिकाणी पाहू शकता घुंगराचा छनछनाट आणि टाळ मृदुंगाचा मिलाप या ठिकाणी वाखरी या ठिकाणी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि वारकऱ्यांनी देखील या ठिकाणी मनोरंजनाचा कार्यक्रमाचा आनंद घेतल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, Wakhari.